आमच्या सरकारने हा प्रण केलाय. मराठवाड्याच्या मागच्या पिढीने दुष्काळ बघितला, पण या पिढीला आणि पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही. या मराठवाड्याला पाणीदार बनवण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. मला आनंद वाटतो, मराठवाड्याच्या हिश्श्याचं 23 TMC पाणी हे हरवलं होतं, त्यातलं 7 TMC पाणी आम्ही शोधून काढलं आणि आष्टीपर्यंत ते पाणी आणण्याचं काम हे आमच्याच सरकारने या ठिकाणी केलं. पण तेवढं करून चालणार नाही. आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्यातलं जे पुराचं पाणी आहे सांगली आणि कोल्हापूरचं, ते पाणी आता एक नवीन प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलाय आणि जवळपास 36 TMC पाणी हे तिथनं आम्ही पुन्हा उजनीमध्ये आणतो आणि उजनीमधनं ते मराठवाड्यामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी आमचं सरकार करेल. आणि एवढंच नाही तर उल्हास खोऱ्यामध्ये वाहून जाणारं 54 TMC पाणी हे देखील उचलून आम्ही या मराठवाड्यामध्ये गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणणार आहोत. आणि गोदावरीच्या खोऱ्याला तुटीच्या खोऱ्यापासनं त्या ठिकाणी पाण्याचं खोरं बनवून त्यातनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाण्याचं जाळं विणण्याचं काम आम्ही करणार आहोत. मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.